पठाण साहेब नमस्कार.
नमस्कार.
जुन्नर नगरपालिकेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे.
बर
सर्वात आधी प्रभाग रचना जाहीर झाल्या, त्या क- पूर्णता झाल्या की फायनल पण झाल्या. आत्ता आठ तारखेला जुन्नर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या याद्या प्रसारित झाल्या.
बर
पण याद्यामध्ये प्रत्येक पहिल्या यादीपासून प्रभाग एक ते प्रभाग दहापर्यंत प्रत्येक यादीमध्ये मोठे घोळ आहेत.
बर
कुठले मतदार कुठं लागलेले आहेत, कुठलं कुठं, एक नंबरचा दोन नंबरमध्ये, दोन नंबरचा आठ नंबरमध्ये, आठ नंबरचा दहा नंबरमध्ये, दहा नंबरचे पाच नंबरमध्ये, हे असे सगळे प्रकार घडलेले आहेत. आणि याच्यात गावातलं कोणताच प्रभाग व्यवस्थित राहिलेला नाही.
नाही,
पण ह्या सगळ्या गोष्टीवर कोणीच काय बोलत नाही आहे. आपण स्वतः बोलणार का?
तर पहिलेच माझ्या इकडे आले तुम्ही, त्याबद्दल मी तुमचे धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने ऐतिहासिक असलेली या जन्मभूमी आणि यामध्ये आपली ही जुन्नरची नगरपालिका, नगरपालिकेचं बिगुल वाजले तुम्ही बोलले. येते मागच्या आठ तारखेला जुन्नर नगरपालिकेने याद्या प्रसिद्ध केले. प्रसिद्ध केल्यानंतर तारीख दिली तेरा तारखेपर्यंत, म्हणजे सोमवारपर्यंत. पाच दिवसाच्या आत कोणाचे तक्रारी असेल, अर्ज असेल त्यांनी सादर करावे. एक दोन दिवस मी गेलो नगरपालिकेत, नगरपालिकेत पाहिलं. नगरपालिकेत पाहत असताना लोक मोठमोठे याद्या घेऊन येतात, हे इकडं आहे, ते तिकडं आहे, ते सगळ्यांच्या याद्या घेऊन जमा करतात. परंतु याद्या घेतल्यानंतर हे कर्मचाऱ्यांनी सदर जाग्यावर स्पॉटवर स्पॉट सर्वे करायला पाहिजे आणि खरोखरच यांनी जी नावे दिलेली आहेत त्या प्रभागात आहे का ते बघून घ्यायला पाहिजे. नाहीतर काय होईल, पाच पंचवीस मतं इकडं तिकडं जर गेली तर इथं मागच्या वेळेला, आता वीस वर्ष मी नगरसेवक आहे तिथं, मी पाहिले का मागच्या वेळेला आमचे एक मित्र दोन मतांनी पडले आणि एक मित्र दोन मतांनी निवडून आले. त्याच्या अगोदर पाच मतांनी माणूस पडतोय आणि पाच मतांनी निवडून येतोय. म्हणजे थोडेफार कमी जास्त इकडं तिकडं मत. लोक काय करतात माहितीये का, तो माझा मामा आहे तो इकडे घ्या, तो माझा भाऊ आहे तो इकडे घ्या. काही काही तर असं झालेलं आहे, जुन्नरचे आसपासची गावं आहेत, आता मी नावं घेत नाहीये, आसपासची जी गावं आहेत तिथलचे पन्नास पन्नास तीस तीस वीस वीस मतदान प्रभागामध्ये आलेले आहेत. हे कोणी पाहिजे? हे काम कोणी
साहेब, अशीच घटना आम्हाला पण एक कळालेली आहे की एका प्रभागामध्ये जवळपास साडेचारशे ते पाचशेच्या पुढं एका जुन्नर लगतच्या गावातल्या लोकांची नावं इथे लावलेली आहेत.
नाही, पण ते बी त्याच्यात लावलेले आहेत. तुम्ही डिक्लेअर करा, तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही डिक नाही नाही तुम्ही तुम्ही
नाही, बारव, ऐका ना ऐका ना ऐका ना, बारव बारव गावातली लागलेली आहेत, आठ नंबर प्रभागात लागलेली आहेत.
हो हो
आता उद्या मी याबद्दल पहिल्यांदा कोल्हे साहेबांशी बोलणार आहे, जे आपले मुख्याधिकारी आहेत.
हां हां
त्याच्यानंतर ती नावं कोणी लावली, काय लावली, कोणाच्या फायद्यासाठी लावली, ते सगळं जाहीर करणार आहे.
बरोबर बरोबर, ते करायलाच पाहिजे. हो, काय झालेलं आहे आता तुम्हाला मी सांगतोय बघा. हे हे यादी आहे. आता ही पाच नंबर यादी आहे. पाच नंबर किती आहे?
भाग क्रमांक पाच.
पाच, बरोबर आहे.
हो.
याची जाडी बघा, तीन हजार मतदान आहे साहेब.
अरे बापरे,
हे किती?
तीन हजार.
तीन हजार मतदान या प्रभागामध्ये दिले आहे,
अरे बापरे.
तीन हजार. आणि एक नंबर जी प्रभाग आहे त्याच्यामध्ये फक्त सोळाशे मतदान आहेत.
कल्याणपेठ.
याचा अर्थ काय? हे काय ज्यांनी त्यांनी करून घेतले का नगरपालिकेने करून दिले? सोळाशे मतदान तिकडे आहे साहेब. म्हणजे हे न्याय अन्याय आहे का नाही? हे सो आता तुम्हाला सांगतोय, ही आता पाच नंबरची यादी आहे.
शंभर टक्के.
आता याच्यामध्ये हे बघा ते नाव, आता ही सगळी तपासणी मी केलेली आहे त्याच्यामध्ये. आता हे नाव नाव बघा, हे काय नाव आहे? मलठणकर ऋषाली गौरव,
बरोबर
बरोबर आहे.
बरोबर
आता हे नाव आहे, आता हे मी तपास काढले, हे रविवार पेठेतले आहेत.
बरोबर.
त्याच्यानंतर डिंगोरकर अबोली सुनील.
हे माझ्या घराच्या जवळचं नाव आहे.
आता ते बघा ना, हे कुठं आलंय? पाच नंबर मध्ये आलंय. आता तुम्हाला मी एक सांगतो, आता हे सैदवाडीतली ही दहा नावं आहेत, नऊ नावं आहेत, ही नऊ नंबर मधली आहेत.
बरोबर.
अन्याय आहे कोणाला? हे बघा कोणाला आहे अन्याय आहे का जरा?
साहेब, पाच नंबरचे, ऐका ना ऐका ना ऐका ना, प्रभाग क्रमांक पाच मधल्या यादीत हां
एक एक मिनिट साहेब, साहेब एक मिनिट, मी तुम्हाला सांगतो. तुम्ही हे चार नंबरचं पाच नंबर मध्ये, पाच नंबरचं सहा नंबर मध्ये, हे आसपासची इथं
पाच नंबर प्रभागात नऊशे नावं ही बाहेरची लागलीत असं समजते.
ओ साहेब नऊशे नाही हजार नाव लागलेली असेल. ही बघा ना यादी बघा ना तुम्ही, याची जाळी बघा. आता तुम्हाला मी सांगतोय, आता ही दहा नंबर प्रभाग आहे, ही दहा नंबर प्रभाग आहे, बरोबर आहे.
हम्म. बरोबर.
याच्यात इस्माईल खान जमजमवाले तुम्हाला माहिती आहे, बरोबर आहे, ते दहा नंबर मध्ये आहेत, ते ते इकडे पाच नंबर मध्ये आले.
हो हो, माहिती आहे. हो.
अरे बापरे.
माझं नाव सुद्धा सात नंबर मध्ये गेलं होतं साहेब, सात का आठ नंबर मध्ये माझं नाव.
मग साहेब ऐका ना, हे ज्यांनी मतदार याद्या बनवल्या ते कोणते स्वस्त प्रोडक्टची काही नशा करून होते का?
नाही, हे काय माझं नाही. आता ते तुम्ही तपास काढा, तुम्ही त्यांच्याकडे जा, तुम्ही आलेत माझ्याकडं, तुम्ही त्यांच्याकडे जा, आमची तक्रार आहे ते सांगा.
साहेब या अडचणीत तुम्हाला माहिती आहेत, ऐका ना,
ही सर्व जबाबदारी ही सर्व जबाबदारी ही सर्व जबाबदारी नगरपालिकेचे मतदान हे जे इलेक्शन अधिकारी आहेत आणि त्यांच्या हाताखालची जी लोक आहेत, मेहरबानी करून त्यांनी स्पॉट सर्वे करावा. स्पॉट सर्वे करून जिथले मतदान तिथले टाकावेत. म्हणजे जर पाच नंबरचा असेल पाच नंबर मध्ये यायला पाहिजे, सहा नंबरचा असेल सहा नंबर मध्येच यायला पाहिजे. त्यांचं काम आहे ते, त्यांची ड्युटी आहे, त्यांनी जाऊन जागेवर स्पॉट सर्वे करायचं. त्याच्यानंतर ज्या ज्या प्रभागातली माणसं आहेत त्या त्या प्रभागात यायला पाहिजे. आणि तुम्ही मला सांगा की बाहेर बाहेरगावाची लोक इथं चार हजार आणि पाच हजार दोन हजार मतदान वाढवायचं. आता तुम्ही मला सांगा दोन हजार मतदान जुन्नरमध्ये वाढ, कशाला नगरपालिकेचं वाटोळ करताय, कशाला बाहेरची मतं आणताय? हे स्वतः हे स्वतःच्या फायद्यासाठी स्वतःच्या फायद्यासाठी कशाला आणताय तुम्ही?
थोड्याशा पैशासाठी हे शहराचं वाटोळा करतायत.
कोणी बाहेर गावी राहतोय तिकडे मतदान आहे, त्यांना इकडे आणू नका ना, त्यांना कशाला आणताय इकडं? अहो जुन्नरमध्ये एक खेळीमेळीचे वातावरणात नगरपालिकेचे आपल्याला इथंच राहायचंय, हे सगळं जुन्नरचे नागरिकच उभे राहणार आहेत, बाहेरचे कोणी नाही आहेत. हे मी अख्खे गावचं बोलतो बरं का, मला अख्खे हे मी एक सिनियर तिथं एक वीस वर्ष नगरपालिकेत आहे, म्हणून मी अख्ख्या गावाचं बोलतोय.
हम्म.
एक नंबर प्रभागापासून दहा नंबर प्रभागा प्रभागापर्यंत हे अख्ख्या गावाचं बोलतोय. आणि सगळी जबाबदारी ही नगरपालिकेच्या ठरवून दिलेल्या कर्मचाऱ्यांची आहे. हे त्यांनी उभे राहणारे नगरसेवक किंवा माझ्यासारखे नागरिक किंवा कोणाच्याही बोलण्यावर हे त्यांनी करू नये. स्वतः स्वतः जाऊन स्पॉट सर्वे करावा. त्यांच्याजवळ तेरा तारखेपासून अठ्ठावीस तारखेपर्यंत त्यांच्याजवळ टाइम आहे पंधरा दिवसाचा. एकही माणूस त्यांनी प्रभाग चेंज होऊ नये, प्रभाग चेंज मध्ये त्यांनी दुसरं नाव टाकू नये, एवढी माझी त्या नगरपालिकेच्या सर्वांना विनंती करतो. आणि चीफ ऑफिसरनी याच्यात लक्ष घालावा आणि ज्या प्रभागातले मतदार असतील त्याच प्रभागात त्यांनी ठेवावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.